अधिकारी आहे त्यांना हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे. महिला नर्सेसला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
भ्रष्टाचारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्हा बदली करावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनांकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेकडून डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की आम्ही महिला अधिकारी व कर्मचारी तसेच उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे कार्यरत असताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याकडून महिला कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा करणे, सी आर मंजूर करणे, पदोन्नती, रजा मंजुरी इत्यादी कामकाज याकरिता आर्थिक व मानसिक त्रास देत असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. प्रशासनाने सदर निवेदनाची दखल घ्यावी आणि जिल्हा परिचारिका यांना न्याय द्यावा. तसेच महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना यांनी चौकशी समितीची भेट घेऊन समितीला निवेदन सादर करून आपल्या जे काही प्रश्न होते ते त्यांच्यासमोर मांडण्यात आले. यावेळी Manisha Valvi, D J Padvi, Usha L Pawar, Sushma Gavit, R P Thakare, S V Wadile, S F Gavit, S U Valvi यांच्यासह शेकडो नर्सच्या सह्या निवेदनावर आहेत. मोर्चात मोठ्या संख्येने महिला परिचारिका उपस्थित होते.
एका महिला भ्रष्ट अधिकाऱ्याला महिलांना शोषण करत आहे, त्या अधिकाऱ्याला नंदुरबार जिल्ह्याहून हकालपट्टी करण्याचा आमचा न्याय हक्क आहे. त्यासाठी आम्ही सगळं नर्सेस महिला इथे उपस्थित आहे. आम्हाला न्याय दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. आज आम्ही नंदुरबार जिल्हा नंदुरबार जिल्हा कलेक्टर ऑफिसला आमच्या नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचं नर्सेसचा प्रॉब्लेम आहे की आमच्या भ्रष्टाचारी वर्षा लहाडे मॅडम जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आमच्या एक महिला असून आम्ही सुद्धा सगळ्या नर्सेस महिला आहे आणि आमच्यावर हो- होणारा आर्थिक देवाणघेवाण आणि मानसिक त्रासामुळे पुन्हा आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला न्याय मागायला आलो आहे. आणि आमच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातल्या नर्सेस या महिला आहे आणि ह्यापूर्वी पण आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन दिलेलं आहे आमच्या महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी. तर आम्ही पुन्हा हीच हात जोडून विनंती करतो की आम्ही सगळ्या नर्स ह्या महिला आहे आणि आमच्याच महिला अधिकारी, एक भ्रष्ट अधिकारी, त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्येचा जो गुन्हा दाखल झालेला आणि त्या जेलमध्ये जाऊन आलेला आहे, त्या व्यक्तीने आम्हाला एवढा भ्रष्टाचारीमध्ये गुंतवून ठेवलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या नर्सेस महिलांनी न्याय मागायला आलेलो आहे आणि आम्हाला हे न्याय मिळण्यासाठी आमच्या सगळ्या न- लोकप्रतिनिधी आणि आमचे पालकमंत्री यांनी आमच्यावर लक्ष वेधून आम्हाला न्याय मिळवून द्यावं असे आमची हात जोडून विनंती आहे. आता आम्हाला रडकुंडी आणून सोडली, पण आम्हाला अजून तरी न्याय मिळाला नाही आहे.
तर एवढे सिव्हिल सर्जन येऊन गेलेले, त्यांनी कधीच असा पैशांची मागणी केलेली नाही. कोणत्याच म्हणजे रजेचं म्हणा की अं, कसल्याच याच्यावर पैशांची मागणी केली नाही. पण ह्या डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम हे आज सर्व कर्मचाऱ्याकडनं, क्लास फोरकडनं, सर्वांकडनं पैशांची मागणी करतात आणि नाही जर दिले तर त्यांची फाईल पुढे जात नाही आणि त्यांचे कोणतेच काम केले जात नाही. त्याच्यामुळे अशा भ्रष्ट कर्म अं, वर्षा लहाडे मॅडमांना इथून ह्यांची हकलपट्टी व्हावी अशी आमची सर्वांची आमची हात जोडून विनंती आहे आणि मागणी.
आज आमची अशी मागणी आहे की आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे. त्यासाठी आमची चौकशी समिती समत हेच आहे की भ्रष्टाचारी अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक मॅडमला इथून हटवण्यात यावं आणि ना भूत ना भव भविष्यामध्ये आमच्या जिल्ह्यात अशा भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक राहणार नाही. त्यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. अक्षरशः आम्ही महिला नर्सेस असून महिलांनी जर आमचं शोषण केलं तर आम्ही कोणाकडे न्याय मागावं? आता आम्हाला भीक मागायची वेळ आलेली आहे. आम्ही आम्हाला रडायला आलेलं आहे. आता आम्ही सत्य खूप काही सहन केलेलं आहे, तरी आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावं आणि भ्रष्टाचारी अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक मॅडमला इथून हटवण्यात यावे, ही आमची विनंती आहे.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास तर आपण पुढच्या
जर जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आहे, वर्षा लहाडे मॅडमला नंदुरबार जिल्ह्यातून हटवण्यात नाही आलं तर आम्ही आमरण उपोषणला बसणार आहे आणि भीक मागो आंदोलन आणि भ्रष्ट महिला अधिकारी महिलांवर कसे शोषण करत आहे याचं आम्ही सिद्ध करून दाखवणार आहे.
परत आम्ही अं,
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.